नमस्कार, SHEGAON LIVE आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. बुलढाणा शहरातील खराब रस्ते तात्काळ दुरुस्त करा, रविकांत तुपकर. तुपकरांनी घेतली मुख्याधिकाऱ्याची भेट. Nagar Parishad prashasan विरोधात तुपकर आक्रमक, आंदोलनाचा इशारा. तेलगू नगर ते टिपू सुलतान चौक रस्ताही तात्काळ दुरुस्त करा. बुलढाणा थंड हवेचे ठिकाण आणि जिल्ह्याचे मुख्यालय अशी ओळख असलेल्या बुलढाणा शहरात सध्या अनेक रस्त्याची दुरवस्था झाली आहे असून ठिकठिकाणी स्वच्छतेचा अभाव दिसून येत आहे. तेलगू नगर ते टिपू सुलतान चौक हाही रस्ता खड्डेमय झाला असून याबाबत नागरिकांच्या वाढत्या तक्रारी पाहता क्रांतिकारी सं शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर चांगलेच आक्रमक झाल्याचे दिसून आले. या संदर्भात त्यांनी दहा जुलै रोजी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी गणेश पांडे यांची भेट घेऊन चर्चा केली. तसेच वेळेत रस्त्याची दुरुस्ती आणि स्वच्छता न झाल्यास आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला. बुलढाणा शहर जिल्ह्याचे मुख्यालय असून सर्व महत्त्वाचे अधिकारी, पदाधिकारी या शहरात राहतात. जिल्हाभरातील सर्वसामान्य नागरिक, शेतकरी तसेच विद्यार्थी येथे शिक्षणासाठी देखील येतात. सध्या शहरातील अनेक रस्ते पावसामुळे उखडले असून रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. काही रस्ते चिखलमय झाले आहेत तर काही रस्त्याचे गटारात रूपांतर झाले आहे. त्यामुळे अपघात होत आहेत. काही महिला, शाळकरी मुली आणि मुलांचा अपघात होऊन ते जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. शिवाय शहरातील स्वच्छतेचा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. याच प्रकारे शहरातील तेलगू नगर ते टिपू सुलतान हा चौक रस्ता खूप खराब झाला असून त्यामध्ये खड्डे पडले आहेत. संपूर्ण रस्त्यावर पाणी साचून गटार तयार झाले आहे. चिखल आणि घाण पाणी साचल्याने नागरिकांच्या आरोग्याला धोका तयार झाला आहे. या सर्व बाबी युवा नेते रविकांत तुपकर यांनी पालिकेचे मुख्य अधिकारी गणेश पांडे यांच्या निदर्शनास आणून दिल्या आहे. शहरातील विविध रस्त्यांची दैनंदिन अवस्था आणि स्वच्छतेच्या बाबत त्यांनी मुख्याधिकारी सविस्तर चर्चा करून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. रस्त्याचे काम तात्काळ झाले नाही तर बुलढाणा Nagar Parishad प्रशासनासमोर आक्रमक आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी Nagar Parishad मुख्याधिकाऱ्यांना दिला. यावेळी रविकांत तुपकर यांच्यासोबत शिष्टमंडळामध्ये ॲडव्होकेट राज शेख, दिलीप राजपूत, अतुल तायडे, मोहम्मद दानिश अझर, मिर्झा नावेद, फरदीन लाला, नदीम शेख, नवाज मिर्झा, चंद्र चंद्रशेखर देशमुख आदी उपस्थित होते.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.